हडपसरच्या इलेक्शनचं वारं चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर इलेक्शनचा प्रचार प्रसार प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्ष जोरदार करताना दिसत आहेत. अशातच वंचित बहुजन आघाडीचं वारं जरा महाराष्ट्रामध्ये जास्तच आहे. त्यामध्ये हडपसरचे जे काही अफरोज मुल्ला आहेत, ज्यांना वंचित बहुजन आघाडीने तिकीट दिलेलं आहे, ते अफरोज मुल्ला आज आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं वारं खूप चर्चेत आहे हडपसरमध्ये आणि त्यातली त्यात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून, ज्या पुतळ्याची विटंबना झाली होती आणि ह्या पुतळ्याचं संपूर्ण हडपसरमध्ये एक वातावरण पसरलं होतं, त्याच पुतळ्याच्या विटंबना झालेली असताना तर तर त्याच्यानंतर तुम्ही इथं पुतळ्याला हार घालून, म्हणजे जेवढे काही मांजरीचा पुतळा आहे, स- सय्यदनगरचा पुतळा आहे, जेवढे महाराजांचे पुतळे आहेत त्या पुतळ्याला तुम्ही हार घालून तुमच्या प्रचाराला जो जोरात सुरुवात केलेली आहे. या सगळ्या म्हणजे या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमचं वोट शंभर टक्के तुम्हाला पडेल आणि तुम्ही वंचित बहुजन आघाडीतून विन व्हाल असं तुम्हाला वाटतंय?
हो, नक्कीच. कारण की तुम्ही महाराजांबद्दल बोलला, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊनच आम्ही चाललेलो आहोत. अठरा पकड जातीन बाला बलू बारा बलुतेदारांना आणि सर्व धर्मियांना एकत्रित घेऊन बलाढ्य साम्राज्यांसमोर स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे विचार हे आमचे प्रेरणास्थान आहेत आणि त्याच मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. आणि त्याच प्रे तीच प्रेरणा घेऊन ज्या पद्धतीची लढाई आम्ही मागील काही दिवसांमध्ये लढलेलो आहोत आणि ज्या पद्धतीने हडपसरच्या जनतेने आम्हाला डोक्यावरती घेतलेलं आहे ते पाहता आम्हाला विश्वास आहे की वीस तारखेला गॅस सिलेंडरच फक्त या हडपसरमध्ये चालणार आहे. हडपसरचं हे स्वतंत्र आणि एवढी चांगल्या पद्धतीचं सर्वांनी जनतेनेही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातामध्ये घेते त्यावेळेस काहीच राहत नसतं, त्यावेळेस फक्त लीड मोजवायची असते.
बरोबर. काल शरद पवार हडपसरमध्ये होते आणि शरद पवार बोलताना म्हणले की ही जी काही निवडणूक आहे ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नाहीये, तर ही निवडणूक आहे गद्दारांविरुद्ध जे काही सोबत त्यांच्यासोबत आहे ती अशी निवडणूक आहे. ही गद्दार आणि राष्ट्रवादी या दोन्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये भांडण चालू आहे. वंचित बहुजन आघाडीचं कुठंतरी वाटतंय का तुम्हाला की शंभर टक्के?
नाही, निश्चितच. म्हणजे पवार साहेब खूप वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहेत, परंतु मी एक गोष्ट सांगेल की ही त्यांच्या घरातलं म्हणजे हे राष्ट्रवादीचं आणि एकंदरीत कुटुंबाचं भांड भांडणाला जन भांडणामध्ये जनतेला इंटरेस्ट नाही आहे. जनतेला त्यांच्या विकास कामामध्ये जनतेसमोर फार मोठमोठे प्रश्न आहेत, त्याच्यावरती काय भूमिका आहे? ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठा ओबीसी वाद पेटून राजकारण्यांनी सर्व पक्षांनी पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं उत्तर कोण देत आहे? ना गरजवंत मराठा बांधवांनाही देत नाही आणि ओबीसी बांधवांनाही देत नाही आहे. एस सी एस टी आरक्षणाच्या उप उपवर्गीकरणाचा प्रश्न आहे, त्याच्यावरती काय उत्तर आहे? मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, हेट स्पीचच्या वरती जे बिल आहे, प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिल, ज्यामध्ये जर कोणी हेट स्पीच दिला किंवा कोणी विटंबना केली तर त्याच्यावरती कारवाई व्हावी, ते बिल पास झालं पाहिजे. यासाठी जी जी लढाई आहे, पाच पर्सेंट आरक्षणाची लढाई आहे. एकंदरीत जनतेसमोर फार मोठे प्रश्न आहेत आणि ते कुठल्या तरी कुटुंबाच्या भांडणापेक्षा फार मोठे आहेत आणि आणि तेच कुठेतरी साईडलाईन करायचं म्हणजे आम्ही सामान्य लोक काहीच नाही आहोत, ते त्यांचं भांडणच फक्त भांडण आहे असं काहीच नाही.
बरोबर
हे जे काही आहे लोकशाहीमध्ये जनता ठरवत असते आणि हडपसरच्या जनतेने ठरवलेलं आहे आणि ही निवडणूक म्हणून हातामध्ये घेतलेली आहे आणि सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून या विषयावरती थोडंसं बोलायचं सगळेजण टाळत आहेत, हे तर दिसतंयच. आणि
बीजेपीचा एक नारा तुम्हाला जोरात दिसतोय, बचेंगे तो कटेंगे, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
त्यांचा नारा असा आहे की कटेंगे तो पटेंगे, हा बटेंगे तो कटेंगे, असं काहीच नाही.
येस येस
इथं कधीच कोणी बटलं नव्हतं आणि इथंच कटायचा वगैरे काही प्रश्न नव्हता. हे सगळं न्यूज चॅनल्स आणि त्यांच्या नरेटिव्ह सेटिंग करणाऱ्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आहे. परंतु आज तुम्ही बघताय सामान्य जनतेला ह्याचा ह्या गोष्टीचं काहीच म्हणजे इम्पॅक्ट करत नाही आमच्या आयुष्यावरती. सामान्य जनता फार एकत्रित गुन्ह्या गोविंदाने राहते. इथं ईदही होते आणि दिवाळी होते आणि ती एकत्रित होत असते, त्यामुळं इथं त्याची काहीच अशा गोष्टी चालत नाहीत. आणि मला वाटतं हा नारा ज्यांनी दिला ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांनी तिकडे दिला. या निवडणुकीमध्ये त्याची काही चर्चा नाही. मीडियाने फार प्रयत्न केला त्याच्यावरती चर्चा घडवून आणण्याचा, ज्या ज्या पक्षांना त्याचा फायदा होऊ शकला असता त्यांनीही फार प्रयत्न केला, परंतु ही निवडणूक जनतेच्या हातातली निवडणूक आहे, त्यामुळे असले कटेंगे बटेंगे झटेंगे असले काही चालत नाही.
बरोबर
इथं जनतेने ठरवलंय एस सी एस टी आरक्षणाचा प्रश्न, मराठा बांधवांचा गरजवंत मराठा बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आरक्षणावरती जो जो एक मोठा प्रश्न आहे, दोघांमध्ये वाद निर्माण करून जो एक वाद निर्माण केला गेला आहे त्याचं सोल्युशन काय, त्याचबरोबर इतर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावरती लोकांचा प्रश्न म्हणजे त्यावरती ही निवडणूक लढली जाते. ह्या सगळ्या गोष्टींना कुठंच खालच्या ग्राउंड पातळीवरती, कारण की आम्ही ह्या मतदारसंघातील सहा लाख वीस हजार लोक असणारा हा महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे. त्यामुळे आम्ही तर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलोय पोहोचतोय आणि आम्हाला हे दिसतंय की असं अशा पद्धतीचं काहीच नसणार आहे. आणि म्हणून तुम्हाला दिसेल की उद्या जी आमची सभा आहे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची सभा आहे, त्यात हडपसरची जनता हे प्रश्न आणि ह्याचे उत्तर यासाठी तिथं तुम्हाला हडप उद्या सगळा मेसेज फार स्ट्रॉंग आणि क्लिअर असेल. वारं कुठं आहे आणि कोणाच्या बाजूने कसं आहे ते तुम्हाला माहितीच आहे, पण काल अजून स्पष्ट होईल उद्या.
बरोबर. कुठलाच कुठलाच पक्ष आरक्षणाच्या बाबतीत स्पष्ट भूमिका घ्यायला तयार नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची भूमिका यावरती स्पष्ट केलेली आहे. जर तुम्ही आमदार झाले तर तुमचं पहिलं पहिलं पाऊल काय असणार आहे याबाबतीत?
नाही, बाळासाहेब आंबेडकरांनी फार स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आरक्षणाच्या प्रश्नावरती फार स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. एस सी एस टी आरक्षणामध्ये जे उपवर्गीकरण सुप्रीम कोर्टाच्या अलीकडच्या निर्णयानंतर आलेलं आहे ते सपशेल आम्हाला मान्य नाही, तो आरक्षणावरती घाला असल्यासारखाच आहे आणि ते रद्द करू हे स्पष्ट आहे.
बरोबर
याआधी बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद निर्माण केलेला आहे त्याचा फॉर्म्युला काय आहे, आणि त्याचा फॉर्म्युला फार आमच्याकडे फार म्हणजे बाळासाहेबांनी जाहीरच केलेला आहे, परंतु त्याचे जे का दिलं जात नाही किंवा का देत नाहीत ही लोक, त्याचे जे छोट्या छोट्या आहेत खाचे जे आहेत त्या आम्हाला फार चांगल्या आमच्या नेत्याला माहीत आहेत आणि त्याचं सोल्युशन आम्ही महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये देऊ.
बरोबर.
तर थोडंसं तुम्हाला जर हिंट द्यायची झाली तर आजपर्यंत मंडल आयोग एवढा स्ट्रॉंग आहे, कारण की मंडल आयोग त्या काळी बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व लोकांनी जो लढा लढला होता, तर मंडल आयोगाने इथल्या सामाजिक जी परिस्थिती आहे त्याचा आरसा दाखवणारा मंडल आयोग आहे. जर आत्ताची सामाजिक परिस्थिती जर गरंजोत मराठ्यांच्या बाजूने दाखवायची असेल तर त्याचा जो असणारा रिसर्च आहे, डेटा आहे, तोच आजपर्यंत कोणी तयार केलेला नाही. त्यामुळे ज्यावेळेस विधानसभेत जाऊ तो सुद्धा प्रश्न आम्ही नक्कीच आम्ही आरक्षणाचे हे जे प्रश्न आहेत ते नक्की सोडवू. त्याचबरोबर पाच टक्के मुस्लिम समाजाचं शैक्षणिक आरक्षण जे सन्माननीय उच्च न्यायालयाने अपहेल्ड केलेलं आहे ते सुद्धा इमिजिएट इफेक्टला आम्ही लागू करू.
बरोबर. शेवटचा प्रश्न आहे, हडपसरमध्ये जे काही प्रस्थापित पक्ष आहेत तर भरपूर सारे पैसे रात्री वाटणार आहेत असं न्यूज मिळताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टींवरती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि वोटर्सना तुमचं आव्हान काय असणार?
आम्ही सर्वजण आणि आमची जनता रस्त्यावर असू, आम्ही कुठलाही असा प्रयत्न सक्सेसफुली होऊ देणार नाही. झाला तर मग आम्ही प्रत्येक व्यक्तीला शोधू आणि हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून दाखवू. यावेळेस असं काहीही आम्ही होऊ देणार नाही. ही लढाई जनतेची आहे, पैशाची नाही. आणि जनतेचा स्वाभिमान विकत घेण्यासारखे इतक्या नोटा अजून कुणीही छापलेल्या नाहीत.
बरोबर, नक्कीच. आपण बघितलं की जनतेचा स्वाभिमान विकत घेणाऱ्या नोटा छापल्या नाहीत असं त्यांनी सांगितलंय आणि ही लढाई जनतेने हातात घेतली असं त्यांनी सांगितलं. उद्याच्याला प्रकाश आंबेडकर यांची सभा अफरोजभाई मुल्ला यांच्यासाठी आणि जेवढे काही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हडप पुण्यामधून लढतायत त्या प्रत्येकासाठी ही सभा होणार आहे. तर या सभेला देखील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहा असं देखील त्यांनी सांगितलं. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.